नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे भाकरी करायला गेले आणि चकल्या झाल्या, काय चमत्कार झाला. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला कळेल अशा पांढऱ्या शुभ्र आणि डोळ्यात बसणाऱ्या खमंग कुरकुरीत चकल्या. पहा, मी एक कढई ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचाभरच तेल घातलेलं आहे, जास्त काही घालायचं नाही. व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी घरातल्याच पिठाची बनवायची चकली कशी बनवली ती पाहू. आपण 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि अजून एक अर्धी वाटी पाणी घातले, म्हणजे 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चमचा पुरेसे आहे मीठ. आणि छान उकळी येऊन द्यायचे ह्या रेसिपीला. पहा मैत्रिणींनो, अगदी भन्नाट 5 मिनिटात होणारी चकली, खमंग कुरकुरीत. आता त्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि 2 वाट्या घरचं पीठ, म्हणजे आपण भाकरीला पीठ दळून आणतो तेच दळलेलं पीठ आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि छान उकळीमध्ये घातल्यामुळे उकड छान निघते. आणि आता गॅस बंद करायचा आहे. पीठ घातल्यानंतर हलवून एकत्र केल्यानंतर पाण्यामध्ये आपला गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं आहे मैत्रिणींनो. झाकण ठेवल्यानंतर उकड छान वाफेमध्ये शिजली जाते आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत, बिना तिखटाच्या. मुलांसाठी, लहान मुलांसाठी अगदी कुरकुरीत खमंग अशा चकल्या होणार आहेत. भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत वेगळ्या. सगळं पीठ काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा. गरम आहे पीठ, कढईमधलं भांड्यात काढायचं आहे, म्हणजे थोडंसं थंड होईल. आणि कढईमध्ये थोडंसं घोटभर पाणी घालून आपल्याला कढई स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ते पाणी गरम गरम आहे कढईमधलं, ते सुद्धा आपल्याला घोटभर पाणी आपल्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवायचं आहे. अजून पीठ गरम आहे त्यामुळे मी चमच्यानी करत आहे. थोडं पीठ थंड करून घेते मैत्रिणींनो. आणि आपल्याला याच्यात काय घालायचं आहे, आपल्याला घालायचं आहे ओवा.
मेन इन त्याच्यात घालणारी वस्तू आहे ओवा, काळे तीळ घालायचेत आपल्याला. ओवा चोळून घातलाय हातावर. आता काळे तीळसुद्धा घालते चमचाभर छान असे. आपल्याला याच्यात पांढरे तीळ घालायचे नाही. पांढरे तीळ पांढऱ्या चकलीमध्ये दिसणारच नाही, म्हणून काळे तीळ घालायचे आहे मैत्रिणींनो, म्हणजे ते छान उठून दिसतात त्या चकलीमध्ये. आपल्याला मसाला, हळद काहीही न घालता खमंग कुरकुरीत लहान मुलांसाठी अगदी हातात देऊन रडत असले तर हातात चकली द्या, छान शांत बसणार मुलं. अशी चकली बनवायची आहे, कुरकुरीत खमंग आणि महिनाभर ठेवा तेवढीच चिवट न होता किंवा काही न होता कुरकुरीत राहणारी तांदळाच्या पिठाची चकली करून पहा, नक्कीच आवडेल. भन्नाट रेसिपी आहे, झटपट होणारी, तुमच्या घरच्या पिठापासूनच वेगळं काही दळून आणायचं नाही, काही नाही. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपलं पीठ पहा मळून झालेलं आहे. 2 वाट्या तांदळाचं पीठ, 2.5 वाटे आपलं पाणी झाकून ठेवलेलं आहे. छान नरम असं झालेलं आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे, तो थोडा हातावर मळून घ्यायचा आहे आणि आपला चकलीचा साचा घ्यायचा आहे. पहा, त्याला आधी मी तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडून आणि पीठ घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, इतक्या पांढऱ्या शुभ्र चकल्या दिसतात, अगदी दिसताच खाऊशी वाटणाऱ्या भन्नाट चकल्या तुम्ही कधी करून पाहिल्यात का? नसल्या पाहिल्या तर नक्कीच करून पहा. अगदी काहीही घरचं साहित्यामध्ये आणि मसाला न घालता इतक्या भारी लागतात. ओव्या आणि तिळाच्या आणि मीठ फक्त घालून खमंग कुरकुरी पांढऱ्या शुभ्र चकल्या करून पहा. ताटात ठेवली तरी पण मस्त दिसणारी ही चकली एकदा तरी माझ्या पद्धतीने करा, म्हणजे तुम्हाला चवही कळेल आणि पुढच्या दिवाळीला किंवा ह्याच दिवाळीला करून पहा. आणि नेहमी तुम्ही ह्या दिवाळीला केल्या तर पुढच्या दिवाळीला हमखास कराल ही रेसिपी, इतकी भारी होते. कधीही करून खा किंवा तुम्ही दिवाळी नसली तर असं मुलांना काही डब्यात द्यायला किंवा नाश्त्यासाठी, मधल्या भुकेसाठी अशी ही खमंग चकली करून पहा. भारीच होते, झटपट होते, सामानही काही जास्त लागत नाही. आता तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्या चकल्या घालायच्या आहे. मैत्रीण रूपाला एक इथे एक टिप्स सांगते मी. चकली घालताना तेलामध्ये अगदी कडकडीत तेलात घालायची नाही, कारण ही चकली आपली नुसती तांदळापासून आहे, म्हणून ही चकली आपले कडकडीत तेलात घातली तर आपल्या चकली जी गोल आहे त्याचे सगळे असं निसटू शकतात आणि नुसतं चकली बाहेर पडू शकते आपण गोल गरगरीत केलेली. त्यामुळे थोडंसं आपलं गरम तेलामध्ये मंद आचेवरतीच करून घ्यायचे आहेत, म्हणजे खमंग कुरकुरीत होतात. आता तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मी चकल्या करून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि तळूनही घ्यायच्या आहेत. लगेच हलवायच्या नाही, थोडे बुडबुडे कमी झाले का हलवायचे, म्हणजे सगळीकडून शेकले जातात आणि खमंग कुरकुरीत आपली चकली तयार होते. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशा चकल्या जर आवडल्या तर नक्कीच करून पहा. आणि ह्या दिवाळीत वेगळं काही झटपट होणारं भाकरीच्या पिठाच्या चकल्या. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल. नको भाजणी करायला, नको काही, झटपट होणाऱ्या पांढऱ्या शुभ्र चकल्या नक्की करून पहा. परत एकदा सांगते, कमेंट जरूर कळवा तुम्हाला ह्या चकल्या कशा वाटल्या. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतात, फक्त तांदळाच्या पिठाच्या चकल्या करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अगदी खमंग कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत आणि तळूनही आपल्या झालेल्या आहेत. तुम्हाला आता दाखवते कशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत त्या. हे पहा, काय पांढऱ्या शुभ्र दिसतायत ना, बघूनच असं वाटतंय झट व्हिडिओ पाहताच तुम्ही करायला घ्याल. खरंच सुंदर रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला काय सांगू ह्या चकल्यांची गंमत. पीठ घेतलं होतं भाकरी करायला, पण चकल्या झाल्या, अशातली गत झाली. खूप मस्त वाटल्या, म्हटलं करून बघावा ह्याच्या होत आहेत का चकल्या, पण खूप सुंदर झाल्यात चकल्या. तुम्हीही करून पहा भाकरीच्या पिठाच्या चकल्या, नक्कीच आवडतील. इतकी भन्नाट झालेली आहे तांदळापासून. आणि ते तीळ तर इतके भारी दिसतात जसे डोळ्यात बसणारे. हे पहा, तुम्हाला मी तोडून दाखवते. खमंग कुरकुरीत अशी चकली झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीपर्यंत. तोपर्यंत तांदळाच्या पिठाच्या मस्त खमंग कुरकुरीत चकल्यांचा स्वाद घ्या. Bye bye.